मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणारा माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय देणगी, डोनेशन. तुम्ही विचाराल देणगी या विषयावरती काय ऐकायचं, तर नक्की ऐकण्याला ऐका. पहिली गोष्ट म्हणजे देणगी म्हणजे काय हे कन्सेप्ट बऱ्याच लोकांच्या डोक्यात येत नाही. देणगी ही धर्मादाय मानवतावादी मदत किंवा एखाद्या कारणासाठी फायद्यासाठी दिलेली भेट असते. देणगीमध्ये पैसा असेल, भिक्षा असेल, सेवा असेल किंवा कपडे, अन्न किंवा वाहन यासारख्या वस्तूंसह विविध स्वरूपांची देणगी असू शकते. अगदी रक्त किंवा प्रत्यारोपणासाठी अवयव समजा द्यायचे असेल तीही सुद्धा वैद्यकीय गरजा ही देणगी रूपे आपण देतो. म्हणजे मग देणगी म्हणजे काय, आपण शांतपणे जर विचार केला तर देणगी म्हणजे काहीतरी, भले तो पैसा असेल, वस्तू असेल किंवा वेळ असेल, काही धर्मादाय कारणासाठी तुम्ही देता. देणगीद्वारे असे सूचित होते की आपण केलेल्या योगदानाच्या बदल्यात आपण काहीही अपेक्षा करत नाही. ही मी देणगी देतोय म्हणजे स्वेच्छेने दान करतोय, ह्याच्या बदल्यात मला काय, तर मग ती देणगी नाही. It is not a donation. त्यामुळे वस्तू किंवा सेवांच्या धर्मादाय देणग्या, भेट वस्तू यांना सुद्धा आपण देणगी म्हणू शकतो. नुसते रोखीनेच देणगी दिले, चेकनी दिले असं नाही, तर वस्तू रूपे पण सेवा रूपे पण आपण डोनेशन देत असतो देत असतो. बऱ्याच वेळा वैयक्तिकरित्या मदत करण्याकरता देणगी दिली जातेच, पण अनेक लोकांना श्रद्धा असते की बाबा ह्या संस्था चांगल्या काम करतात, तर लायन्स क्लब असतील, रोटरी क्लब असतील, या चांगल्या संस्था आहेत, या आपण यांना यांना पैसे दिले तर हे योग्य कारणाकरता त्याचा वापर करतील आणि चॅरिटी व्यवस्थितरित्या चॅरिटी ज्यांना गरज आहे अशा लोकांना शोधून देतील. तर मग अशा संस्थांना देणगी तुम्ही जेव्हा देता त्या चांगल्या सार्वजनिक कारणासाठी ती देणगी देण्यास त्याची मदत होते. आता त्यांना तो एटीजी असतं, त्यामुळे ते एटीजीचा फायदा तुम्हाला मिळतो, हा एक वेगळा भाग. भारतातील आयकर नियमानुसार ट्रस्टला पाच हजार पेक्षा जास्त रकमेची जर देणगी तुम्हाला द्यायची असेल तर तुम्हाला पॅन नंबर पण त्याच्यासोबत देणं गरजेचं असतं. म्हणजे संस्था म्हणून विचार कराल तर त्या देणगीदारांचा पॅनची एक झेरॉक्स तुम्हाला घेणं गरजेचं आहे. त्यामुळे पाच हजारच्या खालची असेल तर लागत नाही, पण पाच हजारच्या वर असेल तर लागते, डोक्यात राहू दे. देणगी रोख रूपात समजा द्यायची असेल, सर्वप्रथम रोख रुपयामध्ये तुम्ही दोन हजार पेक्षा जास्त असेल तर ते देणगीस एटीजी कलम लागू होत नाही, सवलतीस पात्र होत नाही, डोक्यात राहू दे. आणि शक्यतो दोन हजारच्या वरती रोखीमध्ये देणगी घेण्याची एक प्रथा नाही, त्यामुळे रोखीने जास्तीत जास्त दोन हजार पर्यंतची पावती आपण फाडू शकता. आयकर कलमाचे एटीजी पात्र धर्मादाय ट्रस्ट असेल किंवा संस्थेमध्ये योगदानाकरता जर देणगी देत असाल तर त्याकरता काही सवलत प्राप्त आहे. त्यामुळे तुम्ही ज्या डोनेशन देता, निधी देता, धर्मादाय संस्थांना दिलेल्या देणगींवरती तुम्हाला वजावट प्राप्त होते आणि आयकर वाचण्याचा एक मार्ग तुम्हाला मिळतो. मग एटीजीची मर्यादा आहे का? आहे. एटीजी अंतर्गत तुमच्या देणग्यांसाठी तुमची पात्रता मर्यादेची गणना काय आहे ते ऐकून घ्या. तुमच्या एकूण ग्रॉस इन्कम च्या दहा टक्के हे तुमचं लिमिट आहे. म्हणजे समजा तुमचं साडेसात लाख समजा तुमचं उत्पन्न असेल ग्रॉस, तर तुम्ही पंच्याहत्तर हजार पर्यंत तुम्ही वजावट मागू शकता, देणगी देऊ शकता एटीजी कलमाखाली. पात्रता मर्यादेपेक्षा शंभर टक्के कपातीसाठी पात्र कुठचे असतील तर त्याही एक तीन चार आहेत सरकारने दिलेले आहेत, ज्यामध्ये राष्ट्रीय संरक्षण निधी असेल, पंतप्रधान राष्ट्रीय मदत निधी असेल, तिथे शंभर टक्के सवलत आहे. आज मला असं वाटतं की देणगी या विषयावरती मी तुम्हाला तुमच्यासमोर हा विषय मांडला. देणगी आपल्याकडे आपल्याकडे मराठीत म्हण आहे, डाव्या हाताने दिली तर उजव्या हाताला पण कळता कामा नये. अशा तऱ्हेने आपण दान देतो, भिक्षा देतो किंवा मदत करतो. मदतीची भावनाही चांगली आहे, शंभर टक्के ती प्रत्येकाने जोपावावी असं मला वाटतं. पुढच्या व्हिडिओमध्ये असंच काहीतरी नवीन घेऊन येईल, तिथपर्यंत इथे थांबतो. धन्यवाद.